असा कलरफुल नाष्टा जर तुम्ही मुलांसाठी बनवला तर मुलं नेहमीच तुम्हाला हा नाष्टा बनवायला सांगतील. इतका मस्त आणि हेल्दी नाष्टा आज आपण इथे तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी घेतलेलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ. वाटी आपण एकच वापरणार आहोत. चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि पाव चमचा आपण ओवा घातलेला आहे. 1 इंच आल्याचा तुकडा, 5-6 लसूण पाकळ्या मिक्सरला फिरवून घेतल्या. पाव चमचा हळद घातलेली आहे आणि थोडं पाणी घालून पुन्हा एकदा आपण ह्याची पेस्ट तयार करून घेऊया. आता ही पेस्ट आपण गाळून घ्यायची आहे आणि ह्या गाळलेल्या पाण्यानेच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. जर पाणी अपुरं पडलं तर पुन्हा एकदा हे फिरवून घ्यायचं. चोथा जो आहे त्यात पाणी घालून फिरवून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हे पीठ जे आहे ते आपल्याला चांगलं घट्ट मळून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं मी आता तेल लावलेलं आहे आणि तेलाने चांगलं ह्याला मळून घेते आहे. एक 2-3 मिनटं मी ह्याला चांगलं मळून घेतलेलं आहे आणि घट्टसर पीठ आपण इथे तयार केलेलं आहे. आता हे पीठ जे आहे ते एका वाटीमध्ये ठेवून आपण ह्याला विश्रांतीसाठी ठेवून देऊया. यानंतर इथे मी घेतलेला आहे पालक. एक 8-10 पानं घेतलेली आहेत पालकची आणि एक मिरची घेतलेली आहे. आता पालक जो आहे तो आपल्याला मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायचा आहे. ही पेस्ट देखील आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे आपण गाळून घेतलेलं आहे. आता इथे त्याच वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं ओवा टाकलेला आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि आता जी पेस्ट आपण तयार केली होती ती पेस्ट ह्यामध्ये घालून हे पीठ आपल्याला असंच घट्टसर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बघा हे पीठ तयार केलेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आणि पुन्हा 2 मिनटं आपण ह्याला चांगलं मळून घेतलेलं आहे. आता हे देखील आपल्याला एका वाटीमध्ये ठेवून विश्रांतीसाठी ठेवून द्यायचं आहे. यानंतर इथे मी घेतलेलं आहे बीट, अर्ध बीट घेतलेलं आहे, त्यामध्ये एक लाल मिरची घातलेली आहे आणि हे मिक्सरला आपण वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घातलेलं आहे. मिक्सरला ह्याची पेस्ट करून घ्यायची आणि ते सुद्धा आपल्याला चांगलं असं गाळून घ्यायचं आहे. हे कलर जे आहेत ते आपण नॅचरल कलर वापरलेले आहेत, त्यामुळे हा नाष्टा जो आहे तो हेल्दी तयार होईल. एक वाटी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्येच ओवा घेतलेला आहे. ओवा असा हाताने पण तुम्ही चोळून घेऊ शकता. त्यानंतर थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि ही जी पेस्ट आपण तयार केलेली आहे त्याने आपण हे पीठ तयार करून घेणार आहोत. मस्त बीटाचा कलर देखील अतिशय सुंदर येतोय. तर घट्टसर पीठ इथे तयार करून घेतलेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि आता पुन्हा 2 मिनटं आपण याला चांगलं मळून घ्यायचं आणि घट्टसर पीठ आपण एका बाउलमध्ये किंवा एका वाटीमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता ह्याला 5-7 मिनटं आपल्याला फक्त रेस्ट द्यायची आहे, विश्रांती द्यायची आहे. विश्रांतीनंतर तुम्ही पाहू शकता हे पीठ आपण तयार करून घेतलेली आहेत. आता ह्यातला एक गोळा मी काढून घेते. ह्याला चांगलं मळून घ्यायचं आणि ह्याची एक पोळी आपण तयार करून घेणार आहोत.
संपूर्ण रेसिपीमध्ये फ्लेवरसाठी आपण 1 इंच आलं, 4-5 लसूण पाकळ्या आणि 2 मिरच्यांचा वापर केलेला आहे. अतिशय स्वादिष्ट आणि कलरफुल हा नाष्टा तयार होतो. इथे मी पोळी तयार करून घेतलेली आहे. एका प्लेटमध्ये आपण ह्याला ठेवून देऊया आणि याच पद्धतीने आपल्याला दोन्ही पोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर आता ही पिवळी पोळी आपण तयार करून घेऊया. कलरफुल नाश्त्यामुळे काय होतं, मुलांचं लक्ष आकर्षून घेतलं जातं आणि मुलांना ते आवडायला लागतं. त्यामुळे हे मस्त असे कलरफुल नाष्टा आपण तयार करणार आहोत. तर इथे बघा, ही पोळी देखील आपली तयार झालेली आहे. ही ह्या पोळीवर आपण ठेवून देऊया. आता तिसरी पोळी आपण तयार करणार आहोत याच पद्धतीने. किती सुंदर कलर ह्याला आलेले आहेत, अगदी नॅचरल कलर किती सुंदर असतात. तर इथे ही पोळी देखील आता तयार झालेली आहे. ही आपण या पोळीच्या वर ठेवून देऊया आणि अशा पद्धतीने 3 पोळ्या आपण तयार करून घेतलेल्या आहेत. अतिशय सुंदर आणि सुरेख कलर ह्याला आलेला आहे. शिवाय तितकंच ते स्वादिष्ट देखील आहे, हेल्दी आहे. आता ह्या पोळ्या ज्या आहेत त्या आपण एकावर एक ठेवून दिलेल्या आहेत. पुन्हा याला लाटणी मारूया आपण एकदा वरून, म्हणजे त्या एकमेकांना व्यवस्थित चिकटतील. आता ही पोळी जी आहे ती थोडीशी मोठी करून घ्यायची आणि यानंतर ह्याचा आपल्याला रोल तयार करायचा आहे. अशा पद्धतीने आता आपण ह्याचा रोल तयार करून घेऊया. रोल एकदम घट्ट आपल्याला तयार करायचा आहे. अगदी घरच्याच साहित्यात आपण मस्त असा कलरफुल नाष्टा तयार करणार आहोत. मुलांनाही आवडेल आणि घरचे सगळे आवडीने खातील. मुलांना टिफिनला देऊ शकता तुम्ही. आता इथे बघा, हा टाईट रोल आपण तयार केलेला आहे. आता याला थोडंसं असं आपण चांगलं सेट करून घ्यायचं आहे, लांब करून घ्यायचं आहे. यामध्ये गॅप राहता कामा नये. आता याला आपण कट करून घेऊया आणि बघा मस्त असं कलरफुल आपल्याला दिसतंय. आता ह्याचे छोटे छोटे आपण कट मारून घेऊया. छोटे छोटे पीसेस आपल्याला इथे तयार करून घ्यायचे आहेत. बघा किती सुरेख दिसतंय हे. साधारण 1 इंच आपल्याला हे तुकडे करायचे आहेत. आणि आता हे सारखं करून ह्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं, गोल करून घ्यायचं आहे. याचा तुम्ही पराठा देखील तयार करून घेऊ शकता, पण आज मी इथे ह्याची पुरी तयार करणार आहे. ह्याला असं लाटायचं आणि बघा किती सुंदर दिसतंय. निसर्गाने किती सुंदर असे कलर तयार केलेले आहेत. आता बघा ही पुरी अशी थोडीशी जाड ठेवलेली आहे आणि ह्या पुऱ्या आपण तयार केलेल्या आहेत. तर मुलांना ह्या पुऱ्या तुम्ही खायला दिल्यात तर ते आवडीने खातील. त्यामुळे भाज्या त्यांच्या पोटात जाऊ शकतात. कधी न खाल्लेल्या भाज्या, पालक आवडत नाहीत, बीट आवडत नाहीत, तर मुलं खाऊ शकतात. चला मग इथे आता मी ह्या पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. पहा किती सुंदर दिसतात. तेल गरम करत ठेवलं होतं, आता तेल गरम झालेलं आहे. यामध्ये ही पुरी घालूया आपण आणि मस्त ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या आपण तळून घेऊया. तुम्हाला सांगते, ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या दिसायला सुंदर दिसतात, तितक्याच त्या खायलासुद्धा टेस्टी लागतात. तुम्ही नुसत्याच अशा ह्या पुऱ्या खाल्ला तरीसुद्धा खाऊ शकता, इतक्या सुंदर टेस्टी लागतात. तर इथे बघा, ही मस्त अशी टम्म पुरी फुगलेली आहे आणि कलरही त्याला सुंदर आलेला आहे. एकदा जरूर ट्राय करून बघा, मुलांना तुमच्या नक्की आवडेल. तर याच पद्धतीने आपण बाकीच्या सर्व पुरी तयार करून घेणार आहोत. इथे मी ह्या पुरी तयार करून घेतलेल्या आहेत. मस्त अशा पुऱ्या ज्या आहेत त्या अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत, तुम्ही पाहू शकता बिलकुल तेलकट झालेल्या नाही आहेत या पुऱ्या आणि मस्त अशा सॉफ्ट तयार झालेल्या आहेत. तर यामध्ये तुम्ही रव्याचा देखील वापर करू शकता, त्यामुळे त्या जास्त खुसखुशीत तयार होतील. आता ह्या पुरी ज्या आहेत ती मी नाश्त्यासाठी न बनवता टी टाईम स्नॅक्स म्हणून तयार केलेल्या आहेत. तर मी पटकन चहा बनवून घेते. तर इथे मी 1.5 कप दूध घेतलेलं आहे आणि 1.5 कप पाणी घेतलेलं आहे. आता ह्याला आपण गरम करत ठेवून देऊया. आता यामध्ये 2 तुकडे दालचिनी, 3 लवंगा घातलेल्या आहेत, थोडंसं जायफळ घालते. या पद्धतीने थोडंसं जायफळ घातलेलं आहे. यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत 5-6 काळी मिरी आणि 2 हिरवी वेलची आणि ह्याला चांगलं कुटून घेते. आता हे बारीक करून झाल्यानंतर ह्या चहामध्येच आपल्याला हे घालायचं आहे. यानंतर चहा पावडर आपण इथे घालूया. तर मी इथे चमचा फिक्स केलेला आहे, एका कपाला 1 चमचा चहा पावडर, 3 चमचे मी चहा पावडर घातलेली आहे आणि इथे एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो चांगला आपण ठेचून घेऊया खलबत्त्यामध्ये. आणि त्यानंतर चहाला उकळी येईपर्यंत आपण वाट पाहायची आहे. चहाला चांगली उकळी आल्यानंतरच ह्यामध्ये आपल्याला आलं घालायचं आहे, नाहीतर मग तुमचा चहा फुटू शकतो. चांगली उकळी येऊ द्या. यानंतर थोडंसं पाणी मी भांड्यामध्ये घालून हे काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये गूळ घातलेला आहे. साधारण 3 चमचे मी ह्यामध्ये गूळ घातलेला आहे आणि आता चांगलं ह्याला 2-3 मिनटं उकळून घेऊया. तर असे चांगल्या उकळ्या काढायच्या आहेत आणि चांगला चहा आहे तो मस्त असा फक्कड तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघा आपला चहा झालेला आहे. आता 5 मिनटं ह्याला झाकून ठेवायचं आणि त्यानंतर मस्त असा गाळून घ्यायचं. बघा किती सुंदर चहा झालेला आहे. हिवाळ्यामध्ये मस्त असा गरमागरम चहा मिळाला तर क्या बात है. चला तर मग पुरीसोबत मी एन्जॉय करते.